नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर आपल्या नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येण्यासाठी. चला तर वळूया आपण बातमीकडे. मोठी बातमी, सुधारित पीक विमा योजनेचा शासन निर्णय जारी. आता पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा घेतला जाणार. जाणून घ्या नवे बदल. सुधारित पीक विमा योजना महाराष्ट्रात लागू केली जाणार आहे. याचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारनं सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यानुसार शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी खरीप हंगामात दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के योगदान आणि नगदी पिकांच्या विमा योजनेसाठी पाच टक्के योगदान दिलं आहे. या संदर्भातील शासन निर्णय आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार सोळापासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यात राबविण्यात येत आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेवीसपासून एक रुपये पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेची अंमलबजावणी होत असताना गैरप्रकार झाल्याचं समोर आल्यानंतर राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत बदल करण्यासंदर्भात विचार करण्यात येत होता. आता महाराष्ट्र सरकारनं शासन निर्णय जारी करत सुधारित पीक विमा योजनेतील बदल जाहीर केले आहेत. राज्य सरकारच्या शासन निर्णयात काय म्हटलं आहे ते आपण पुढील बातमीपत्रात बघणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेल्या निर्देशांस अनुसरून राज्यात सध्या स्थितीत राबविण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आला आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार शेतकऱ्यांकडून खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेतला जाईल, तर उर्वरित पीक हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येईल. पीक कापणी प्रयोगांवर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्याबाबतच प्रस्तावाला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या खरीप हंगामापासून महाराष्ट्रात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासनमार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगांवर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यांमुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात येणारी घट या बाबींचा विचार करून सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरिता केवळ खालील जोखीमच्या बाबींचा समावेश करून राबविण्यात येईल.
सुधारित पीक विमा योजना ही योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते रब्बी हंगाम दोन हजार सव्वीस या हंगामासाठी कप अँड कॅप मॉडेल नुसार राबवण्यात येणार आहे. पुढील कार्यवाही केंद्र शासनाच्या मार्गदर्शकनुसार करण्यात येऊन त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या जारी केला जाणार आहे. तर ही होती कृषी मित्रांनो आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.